तरी म्हणलं ओम श्री सिद्धभैरवाय नमः. बघा, भगवंतानी आता ही दीपावली चालू आहे. आज काय आहे? लक्ष्मीपूजन. तर आज काय केले जाते? बळीराणा केला जातो. आणि मग बळीला बळी कोण होता? राक्षस होता. आणि त्याला संपण्याकरता भगवंतानी वामनाचं रूप घेतलं आणि तो बळीच्या दारात गेला. त्यांनी बळीची स्तुती केली. त्यांनी बळीला सांगितलं, तुझा बाप आहे ना प्रल्हाद, खूप दानशूर होता आणि तू खूप दानशूर आहे. मग माणसाला ज्या वेळेला काही पाहिजे असलं ना, तर सामनीच्या माणसाची स्तुती करावं लागती काय. तर मग त्यांनी काय केलं, तुला काय पाहिजे? तर म्हण मला 3 पावलं दान दे. अरे काय 3 पावलं काय मागतो म्हण, 3 गावं घे ना. नाही नाही म्हणा 3 पावलं. आता त्याला वाटलं एवढं एवढं हा काय घेणार आहे. आता भगवंत हा विश्वव्यापक आहे. भगवंत कुठे? गीतेत सांगितलं आहे. गीतेत 7व्या अध्यायात सांगितलेलं आहे का सगळ्यात मी भरलेला आहे भगवंत सगळ्या ठिकाणी. आणि मग त्यांनी पहिल्या पावलामध्ये सगळी पृथ्वी आपली, दुसऱ्या पावलात आकाश आणि तिसरं पाऊल त्याच्या डोक्यावर ठेवलं. भगवंत बळीचा कोण झाला? द्वारपाळ झाला. मग बळी द्वार झाल्यानंतर आणि मग आता इकडे लक्ष्मीला वाटलं आता आपला नवरा नाही. बघा, आपला नवरा नसल्यानंतर त्या बाईला कसं वाटतं. आणि मग ती आजच्या दिवशी कुठे गेली? बळीकडे गेली. बळीच्या दारात जाऊन उभी राहिली. आणि मग बळीला काय सांगितलं, बुवा मी तुझ्या का आले म्हण. मग आता कोण? तू माझी बहीण आहे. मग बळीना तिची पूजा केली. कोणाची? लक्ष्मीची. मग आजच्या दिवशी आहे ना लक्ष्मी, कुबेर आणि गणपती. तर लक्ष्मी कुबेर म्हणजे धन दौलत आणि गणेश म्हणजे सुख समृद्धी. आणि ज्या वेळेला या तिघांची आज आपण पूजा करतो ना, आपल्या घरामध्ये लक्ष्मी, सुख समृद्धी आणि याची आज आपल्या घरात भरभराटी होऊ. आणि मग तिनं काय त्यांना काय म्हणलं, तू आता माझी बहीण आहे ना, मग आता जी भाऊबीज येईल ना, मग भाऊबीजेला काय वळती, बहीण भावाला वळती, इडापिडा जावो आणि बळीचं राज्य येवो, अशी बहीण भावाला काय आशीर्वाद देते. पण आज काय झालं आहे या विज्ञान युगामध्ये, आणि बहिणीने काय केलं, निम्या बहिणीने भावाका हिस्से मागितले आणि बहिणी संपून गेल्या. पण अजूनही निम्या आहेत. बहीण म्हणजे प्रेम, भाऊ म्हणजे माया.
ओवाळी ते भाऊ राया रे, वेड्या बहिणीची वेडीच माया. तर अशी लक्ष्मी बहीण आणि तो बळी कोण? भाऊ. तर आजच्या दिवशी आपण काय करायचे? लक्ष्मीची पूजा करायची. आणि मग आजच्या दिवशी आज लक्ष्मी कोणची? धनलक्ष्मी आणि आरोग्यलक्ष्मी. आज महत्त्वाचा विषय काय आहे? आपलं आरोग्य जपा. आरोग्याचा आज या विज्ञान युगामध्ये, धावत्या जगामध्ये आपण आपल्या आरोग्याला विसरलो. पूर्वीचे लोक आहे 100-100, 200, आजही जपानमध्ये 200 लोक 200 वर्ष जगतात. आणि आपल्या भारतामध्ये हे पाश्चात्य विचार आले आणि आधुनिक जीवनामध्ये आधुनिक वागणूक, आधुनिक कपडे, आधुनिक खाणं आणि आज 50च्या आत संपून जातो. आजचे तरुण आहे ना, तरुण राहिले नाही. तरुण 20-25मध्येच म्हातारा होऊन जातो, कारण त्याच्या डोक्यामध्ये कोणते विचार आहे? नकारात्मक विचार. आणि मग आज वात, पित्त, कफ तीन विकार आहेत. आता मागंच सांगितलं, नरकासूर मारला, भस्मासूर मारला आणि महिषासूर मारला, हे दिसत होते. पण वात, पित्त, कफ हे तीन दिसती नाही, ते शरीरात गुप्त रपलेले आहेत. आणि मग डॉक्टर लोक दवाखान्यामध्ये त्याचे अनेक विकार होतात. आणि चौथा विकार कोणता झालेला आहे? मोबाईल. मोबाईल याचे दुष्परिणाम आज प्रत्येकाला बघावं लागतील. मोबाईल कोण आहे? अमृत आहे. आणि मोबाईल कोण आहे? विष आहे. आणि आपलं जी बळीराणा, आपली जी ही बुद्धी आहे, ही बुद्धी आपण अमृत आहे आणि विष आहे. मग तिचा वापर आपण कसा करायचा आपण ठरवायचा आहे. मग आपल्या डोक्यामध्ये काय सकारात्मक विचार, मला हे करायचं आहे, मी हे करीन. आज सकारात्मक विचार राहिले नाही, होतं का नाही, करू का नको. आजचा तरुण हीन दीन दुबळा बनलेला आहे. म्हणून आजच्या दिवशी आपण संकल्प करा का मी माझी बळ कमी होईल, माझी शक्ती कमी होईल, माझं आरोग्य कमी होईल आणि मला हे करायचे आणि मी ते करून दाखील. ही जिद्द आजच्या दिवशी आपण प्रत्येक तरुणांनी संकल्प करून आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यायचे, तर खरी दीपावलीचा आनंद आपल्याला बघता येईल. ही जर विचार पटले असेल तर क्लिक करा. जय भैरवनाथ.